नमस्कार. अधोक्षज मुंबईला गोपाळला भेटण्यासाठी गेलेला असतो आणि त्यांनी सर्व सत्य गोपाळला सांगितलेलं असतं. तेव्हा गोपाळ चांगलाच हादरलेला असतो. गोपाळ लगेच विठूच्या वाडीला अधोक्षजसोबत येतो. अधोक्षज इंदूला भेटल्यानंतर बोलतो, इंदू, मी तुझ्यासाठी काहीतरी सरप्राईज आणलंय. आणि तो लगेच बाजूला होतो, तर समोर गोपाळला बघून इंदूला तर धक्काच बसतो. त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, इंदू, तुम्ही दोघंजणं बोला, मी आलोच. आणि लगेच अधोक्षज तिथून निघून जातो. तेव्हा लगेच इंदू बोलते, तू तू कशाला आलास? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू, मी तुला न्यायला आले, तू मूर्खपणा करतेस. एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, तू या अधोक्षजशी लग्नाला तयार झालीस? तेव्हा इंदू बोलते, हो, मी आदूशी लग्नाला तयार झाले आणि मी आदूशीच लग्न करणार. तेव्हा लगेच गोपाळ इंदूचे खांद्यावरती हात ठेवतो आणि इंदूला बोलतो, काहीही झालं तरीसुद्धा मी हे लग्न होऊ देणार नाही. इंदू, तू फक्त माझी आहेस आणि माझीच राहणार. तुला मी परत न्यायला आलोय. तेव्हा लगेच इंदू बोलते, तू काय दादागिरी करणार आहेस का? तू कितीही दादागिरी केलीस, काहीही केलीस तरीसुद्धा मी तुझ्याशी लग्न करणार नाही गोपाळ, आणि मला तुझ्यासोबत येण्यात इंटरेस्ट नाही. गोपाळ, तू चुकतोयस. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, माझ्यावरती ही अशी दादागिरी करायची नाही. आत्ताच्या आता तू इथून चालतं पड आणि माझ्या डोळ्यासमोर सुद्धा उभं राहू नकोस. आणि जर का तसा तू प्रयत्न केलास तर मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा गोपाळला चांगलाच धक्का बसलेला असतो. गोपाळ इंदूला बोलतो, इंदू, काय बोलतेस तू? इंदू, कळतंय का तुला तू काय वागतेस ती? अगं जरा जरा विचार कर. अगं आपल्या दोघांचं प्रेम आहे ना एकमेकांवरती, तरीसुद्धा तुला त्या अधोक्षजशीच लग्न करायचं आहे का? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो, आपल्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे गोपाळ. गोपाळ, मी तुला खूप फोन केले, तुला मी निर्णय विचारण्यासाठीच फोन करत होते, पण गोपाळ तू माझा फोन उचलत नव्हतास, कारण तुझा स्वाभिमान दुखावला जात होता गोपाळ. आणि आता जेव्हा तुला कळालं की इंदू दुसऱ्या कोणाची तरी होते, ती तुझी सावली बनून कधीच राहणार नाही, म्हणून तू कदाचित परत आलास. तुझा इगो दुखावला गेला ना. पण ही इंद्रायणी सोपान वाडीकर फक्त आणि फक्त अधोक्षजशीच लग्न करणार, ती तुझ्यासोबत येणारच नाही. गोपाळ, तू माझ्याबद्दल जे जे बोललास ना तेच ते सगळं मला कळालंय आणि मला आता याविषयी काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे थांबव गोपाळ, आणि तू तुझ्या वाटेला निघून जा.
तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, इंदू तुला माझ्यासोबत यावंच लागेल. तेव्हा इंदू बोलते, नाही गोपाळ, मी तुझ्यासोबत नाही येऊ शकत, कारण मुळात मला तुझ्यासोबत यायची गरजच वाटत नाही. आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्यासोबत येणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, इंदू तू कशी येत नाहीस ना ते मी बघतोच, तुला तर माझ्यासोबत यावंच लागेल आणि तू जर का माझ्यासोबत आली नाहीस ना तर मात्र मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषय कट करा, कारण काही झालं तरीसुद्धा कोणीही माझं ऐकणार नाही आहे. मला आता कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. मला समजून चुकलंय की तुम्ही सगळेजण खोटं वागताय माझ्याशी. इंदू, तुझं जर का माझ्यावरती प्रेम आहे तर तू अधोक्षजला सांगितलंस का की तुझं माझ्यावरती प्रेम आहे म्हणून? पण नाही, तू मात्र अधोक्षजला सांगितलंस नाही.
तेव्हा लगेच इंदू बोलते, तो माझा प्रश्न, याच्या बाबतीत तू काही बोलायची गरजच नाही. आणि गोपाळ, आदूला केव्हा सांगायचं आणि केव्हा नाही हा सर्वस्वी माझा प्रश्न आहे. तू इथून निघ आणि मला तसंही तुझ्याशी बोलायची गरजच वाटत नाही. मुळात एक गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, ए इंदू, तू माझी आहेस आणि कायम माझीच राहणार, तू बाकी कोणाचीही होऊ शकत नाहीस. तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही या, मी तुझी नाहीच आणि मुळात मला तुझ्यावरती दादागिरी करायचीच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेव, मुळात आपला संबंध संपला आणि मला तुझ्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूपच चीड आलेली असते आणि गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झाला इंदू, काय चाललंय तुझं? मुळात तू असं का वागतेस? अगं तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना? तेव्हा लगेच इंदू बोलते, होतं गोपाळ, तुझ्यावरती प्रेम होतं, पण तुझ्या वागण्याने तुझ्या बोलण्याने ते प्रेम माझ्या मनातून कायमचं संपलं. हे ऐकून मात्र गोपाळला खूप मोठा धक्का. त्यावेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, इंदू तुला काय वाटलं, तू जो निर्णय घेशील तो मी मान्य करेन? मी सहजासहजी तुझ्यावरचा अधिकार सोडणार नाही. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ हेच वागणं मला तुझं पटलं नाही. तू फक्त आणि फक्त माझ्यावरती अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करतोयस, पण कधी जर का माझ्यावरती मनापासून प्रेम केलं असतंस ना तर कदाचित तू माझ्या बाजूने विचार केला असतास, पण तू मात्र तसा विचारच करत नाहीस. गोपाळ, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्याशी लग्न करणार नाही. प्रेमात अधिकार नाही रे, प्रेमात दुसऱ्याची मर्जी जपायची असते, दुसऱ्याची स्वप्न जपायची असतात, त्याचा विचार करायचा असतो.
पण तू मात्र तसा विचारच करत नाहीस. तू फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करतोयस आणि तिथेच तू माझ्या मनातूनच उतरतोयस. गोपाळ, खरं सांगू का, आता तर विषयच क्लिअर झालाय. मला तर खरं तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूप चीड आलेली असते आणि गोपाळ मोठ्याने बोलतो, इंदू पुरे झालं, काय चाललंय काय तुझं? तेवढ्यात तिथे अधोक्षज आलेला असतो आणि अधोक्षज मोठ्याने बोलतो, काय झालं, तुम्ही का दोघं जण भांडताय? त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, अधू मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, सांग ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ उगाच वेडेपणा करू नकोस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, वेडेपणा वेडेपणा मी नाही ग, तू करत होतीस, पण आता मात्र मला त्याला सांगावंच लागेल. तेव्हा लगेच इंदू अधोक्षजला बोलते, आदू मी सुद्धा तुला काल सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तू माझं ऐकून घेतलं नाहीस. तेवढ्यात गोपाळ मोठ्याने बोलतो, इंदू मी सांगणार म्हणजे सांगणारच हा. आणि खरोखर मोठ्याने गोपाळ म्हणतो, अधोक्षज माझं आणि इंदूचं एकमेकांवरती प्रेम आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ उगाच काहीही सांगू नकोस. खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाही. हा विषय मला अजिबात पटलेला नाही आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर उगाचच वाद घालायचा नाही आहे. हा विषय आत्ताच्या आत्ता बंद झाला पाहिजे. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो आणि अधोक्षज बोलतो, इंदू खरं खरं सांग, तुझं आणि गोपाळदादाचं एकमेकांवरती प्रेम आहे? तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज मी तुला सांगितलं की हो, माझं आणि गोपाळचं एकमेकांवरती प्रेम होतं, पण खरं सांगू का, मला या मुलाशी लग्न नाही करायचं, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, मला तू आवडतोस. तेव्हा मात्र अधोक्षज गोपाळला म्हणतो, गोपाळ दादा संपला विषय, इंदूने ऑलरेडी उत्तर दिलंय आणि खरं सांगायचं तर इंदूचं उत्तर हे माझ्यासाठी शेवटचं उत्तर आहे. जर का इंदू आता बोलली असती की तिचं तुझ्यावरती प्रेम आहे तर कदाचित मी हे लग्न थांबवलं असतं, पण नाही, तिचं तुझ्यावरती प्रेमच नाही, त्यामुळे इथल्या इथे विषय समाप्त. तेव्हा मात्र गोपाळ इंदूकडे बघतच राहतो आणि इंदूला बोलतो, इंदू बरी आहेस ग तू? खरं सांगायचं तर तू मला फसवलीस. तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही, मी तुला फसवली नाही, उलट तू मला फसवत होतास गोपाळ. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.